आज आपण मुंबई पोलिसाच्या मूकबहिऱ्या मुलानंच एका क्लिष्ट गुन्ह्याचा उलगडा कसा करून दिला हे जाणून घेणार आहोत. मुंबईतील गजबजलेल्या दादर रेल्वे स्थानकात दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यात एका बॅगेमध्ये मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली होती. रेल्वे स्थानकात ज्या दोन आरोपींकडे बॅग सापडली ते दोघेही मुके आणि बहिरे होते. त्यामुळे मुंबई पोलीस गुन्ह्याचा उलगडा करताना अक्षरशः हतबल झाले. तपासात अनेक अडचणी येत होत्या. अखेरीस मुंबईच्याच पोलिसाच्या मुलानं या प्रकरणाचा गुंता सोडवला. तो गुंता कसा सोडवला आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, तारीख होती चार ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार रविवार, वेळ होती रात्रीची अकरा वाजून पन्नास मिनिटं. ठिकाण होतं दादर रेल्वे स्थानक. रेल्वे स्थानकात ट्रेन पकडण्यासाठी वर्दळ होती. दादर जंक्शन असल्यामुळं नेहमीप्रमाणे लोकल बरोबरच एक्सप्रेस गाड्यांची साततची ये जा होती. सोमवारी रात्री दादरहून सावंतवाडीला जाणारी तुतारी एक्सप्रेस पकडण्यासाठी फलाट क्रमांक अकरावर प्रवासी वाट पाहत उभे होते. तुतारी एक्सप्रेस स्थानकात आली आणि प्रवाशांची गाडी पकडण्याची लगबग सुरू झाली. फलाट क्रमांक अकरावर बोगी क्रमांक पाच ते सहा दरम्यान दोन्ही व्यक्ती तुतारी एक्सप्रेसमध्ये चढण्यासाठी जात होत्या. त्या दोघांकडे चाक असलेली बॅग होती. मात्र ही बॅग ट्रेनमध्ये चढवताना या दोघांची प्रचंड दमछाक झाली. वजनामुळे दोघांनाही बॅग रेल्वेत चढवताना चांगलाच घाम फुटला. त्यावेळी फलाटवर रेल्वे सुरक्षा दलाचे जवान संतोष कुमार यादव आणि पोलीस अंमलदार माधव केंद्रे गस्तीवर होते. त्यांना या दोघांच्या हालचाली बघून संशय आला. त्यांनी या दोघांना थांबवून बॅग उघडायला सांगितली, पण ते टाळाटाळ करत होते. त्यांना हालचालीवरून पोलिसांना दाट संशय आला. तसंच बॅगेची अवस्था बघून पोलिसांनी त्यांना बॅग उघडायला सांगितली. बॅग उघडल्यानंतर मात्र सर्वांनाच धक्का बसला. बॅगेत रक्ताने माखलेला एक मृतदेह होता. या मृतदेहाच्या डोक्यावर गंभीर घाव होते. पोलिसांनी लगेचच या दोघांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्यातला एक पळून गेला आणि दुसऱ्याला पोलिसांनी पकडलं. पोलिसांनी या व्यक्तीला बॅग ताब्यात घेऊन मृतदेह रुग्णालयात पाठवला. आरोपीला पायधुनी पोलीस ठाण्यात नेले, कारण मिळालेल्या कागदपत्रानुसार आरोपी पायधुनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून आला होता. पायधुनी पोलिसांनी पुढील तपासास सुरुवात केली. पकडलेला व्यक्ती हा बहिरा होता, त्यामुळे सुरुवातीला पोलिसांना त्याच्याकडून काहीही माहिती मिळवता येईना. पोलिसांना अनेक अडचणी येत होत्या. तपासात पोलिसांचा गुंता अधिकाधिक वाढत चालला होता. आरोपीकडून काहीच माहिती मिळत नसल्याने तपासाला खीळ बसली होती. मग काही पोलिसांनी या हत्येचा गुंता सोडवण्यासाठी पायधुनी पोलीस मुका आणि बहिऱ्या लोकांच्या साईन लँग्वेजची माहिती असलेल्या व्यक्तीचा शोध घेत होते. मध्यरात्र झाली होती, त्यामुळे आता कोण येईल असा प्रश्न होताच. पण पायधुनी पोलिसांची एक टीम मिळालेल्या माहितीनुसार साईन लँग्वेज असलेल्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी बाहेर पडले होते. त्यावेळी मध्यरात्री दोन वाजताची वेळ होती. Dadar police R A K Kidwai मार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या नाकाबंदी परिसरात पोहोचले.
त्यावेळेला आर ए के किडवाई मार्ग पोलीस ठाण्याचे हवालदार rajesh satpute हे मध्यरात्री एक ते तीन अशा बंदोबस्तासाठी होते. आर के किडवाई मार्ग पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान दादर पोलिसांच्या गाडीमध्ये असलेल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना विचारलं, कुठे जातात? याबाबत दादर पोलिसांनी साधना विद्यालय मूक आणि बधीर व्यक्तीच्या शोधात आहोत याबाबत सांगितले. मात्र या वेळेला आता कोणीच मिळणार नाही असे नाकाबंदी उपस्थित असलेल्या हवालदार rajesh satpute यांनी दादर पोलिसांना माहिती दिली. मात्र माझा मुलगा देखील या शाळेत होता आणि तो आपल्याला मदत करू शकेल याबाबत पायधुनी पोलीस आणि rajesh satpute यांच्यात चर्चा झाली. यावर पायधुनी पोलिसांनी सातपुते यांना त्वरित मदत करण्याची विनंती केली. रात्री दोन वाजता सातपुते वरिष्ठांच्या सूचनेनुसार घरी जाऊन आपल्या मुलाला कोणत्याही क्षणाचा विलंब न करता गौरव सातपुतेला घेऊन पायधुनी पोलीस ठाण्यात पोहोचले. पोलीस टीमने रात्री दोन वाजता गौरवला आरोपीशी संवाद साधण्यासाठी प्रश्नावली दिली. गौरवने सांकेतिक भाषेत जय चावडाशी संवाद साधण्यास सुरुवात केली. एक एक प्रश्नाचे उत्तर मिळू लागलं. पुढे तासभर संवाद साधून तपासासाठी महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. यामुळे पोलिसांना गुन्हा, सह आरोपी आणि कारण याबद्दल सविस्तर माहिती मिळाली. हवालदार rajesh satpute यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटले की, मी आणि माझ्या मुलाने एक नागरिक म्हणून कर्तव्य पार पाडले. गौरवने साधना विद्यालयात दहावीपर्यंत शिक्षण घेतले असून माझगाव डॉक लिमिटेडमधून पाईप फिटरचा कोर्स पूर्ण केला आहे. सध्या तो घरीच असतो. मात्र त्यावेळेला आपल्या पोलीस सहकाऱ्यांना अशा प्रकारे एका गुन्ह्यामध्ये मदत हवी होती, त्यामुळे माझ्या मुलाने तात्काळ मदत केली. गौरवच्या प्रयत्नामुळे पोलिसांना संपूर्ण घटनेची माहिती मिळू शकली. गौरव मुका आणि बहिरा असला तरी त्याला जे काही काम सांगू ते तो व्यवस्थित करतो, हुशार आहे, असं rajesh satpute यांनी म्हटलं. तपासात शिवजीत सिंग असं पळून गेलेल्या आरोपीचं नाव आहे असं कळालं. तो उल्हासनगर येथे राहत असल्याचं समोर आलं. स्थानिक पोलिसांनी गुप्त बातमीदारांच्या माध्यमातून दुसरा आरोपी शिवजीत सिंग याच्या देखील पोलिसांनी मुसक्या आवळल्या. सापडलेला मृतदेह अर्शद अली शेख वय वर्ष तीस याचा असल्याचं समजलं. अर्शद हा सांताक्रूजच्या कलिना परिसरात राहिला होता आणि महत्वाचं म्हणजे अर्शद देखील मुका आणि बहिरा होता. शिवजीत सिंग आणि जय चावडा या दोघांनी अर्शद शेख याची हत्या केल्याचं कबूल केलं. त्यानंतर दोन्ही आरोपींनी मृतदेहाची कोकणात नेऊन विल्हेवाट लावायचं ठरवलं. त्यासाठी दोघांनी अर्शदचा मृतदेह बॅगेत भरला आणि ते तुतारी एक्सप्रेसने कोकणात निघाले होते. या हत्येचं गूढ इथंच संपत नाही. पोलीस हवालदार rajesh satpute यांचा मुलगा गौरवने आणखी एक धक्कादायक माहिती आरोपींशी बोलल्यानंतर दिली होती, ज्यामध्ये दोन्ही आरोपी एका अशा व्हॉट्सअप ग्रुपचे सदस्य होते ज्यामध्ये जगातील अनेक देशांमधील अपंग व्यक्ती आहेत. अर्शदचा खून करण्यासाठी मारेकऱ्यांनी या ग्रुपमधील तीन अपंगांची मदत घेतली होती. हत्या करताना या तीन अपंगांची व्हिडिओ कॉलवर संभाषण करण्यात आलं होतं. त्यात बेल्जियममधील एका अपंगाचाही समावेश आहे. याबाबत देखील माहिती आरोपींनी गौरवजवळ दिली होती. सांताक्रूज गुलालवाडी परिसरात अर्शद शेख हा व्यक्ती राहत होता. अर्शद आणि रुखसाना यांचे एकमेकांवर प्रेम होते. दोघांनी दोन हजार बारा मध्ये प्रेमविवाह केला होता. त्यांना दोन मुलंही आहेत.
रुखसाना सुद्धा मुका आहे. अर्शद लहान मोठी कामं करून कुटुंबाचा गाडा चालवत होता. एके दिवशी पायधुनी इथं कोट्यवधीच्या घरात राहणाऱ्या जय चावडा आणि शिवजीत याच्याशी त्याची मैत्री झाली होती. पुढे जय आणि अर्शदची मैत्री अधिक वाढली. घरी ये जा झाली. त्यात अर्शदची पत्नी रुखसाना याचे जय चावडा याच्याशी अनैतिक संबंध झाले. दोघांमध्ये अडसर ठरत असलेल्या अर्शदला मार्गातून हटवण्यासाठी जयने हा कट रचला होता. हत्येची योजना काही दिवसांपासून तयार करण्यात येत होती, अशी ही कबुली पोलिसांना आरोपींनी दिली. यासाठी जयने त्याचा मित्र शिवजीतची मदत घेतली. त्यांनी अर्शदला पार्टीसाठी पायधुनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या त्यांच्या घरी बोलावलं. त्याला दारू पाजली आणि त्याला जास्त नशा झाल्यावर हातोड्याने वार करून त्याची हत्या केली, अशी कबुली पोलिसांसमोर आरोपीने केली. या प्रकरणामध्ये पुढे अधिक तपास पोलिसांनी केला. त्यात अर्शदची पत्नी तिच्याबाबत देखील पोलिसांना पुरावे मिळाल्याने पायधुनी पोलिसांनी रुखसाना शेख हिला अटक केली. तसेच बेल्जियममधील एका व्यक्तीवर आरोप असल्याने त्याला देखील पोलिसांना ताब्यात घ्यायचं होतं. मात्र तिथं आपण जाणं शक्य नाही, त्यामुळे तेथील कोर्टात हे प्रकरण चालवावे यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले. या प्रकरणामध्ये प्राथमिक तपासात हा चार तासांमध्ये पोलिसांनी त्यावेळेला केला होता. मात्र पुढे पोलिसांनी अनेक दिवस तपास केल्यानंतर वापरलेले हत्यार पोलिसांनी जप्त केले. अनेकांचे जबाब नोंदवले, आरोपींची कबुली घेतली आणि ठोस पुराव्यानिशी पुढे या प्रकरणाची पुढील तपासणी करून पोलिसांकडून जय प्रवीण चावडा, शिवजीत सिंग आणि रुखसाना शेख यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करून त्यांना न्यायालयासमोर हजर केले. सध्या तिघेही न्यायालयीन कोठडीत आहेत. या प्रकरणाची लवकरच सुनावणी होईल. या प्रकरणामध्ये पोलिसांच्या सर्वच टीमने मोठ्या मेहनतीने प्रयत्न करत हत्येचा गुंता सोडवला. किडवाई पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल rajesh satpute यांचे आणि त्यांच्या मुलाचे कर्तव्य निष्ठेने पार पाडल्याबद्दल सर्वांनीच कौतुक केले. महत्त्वाचं म्हणजे गौरवच्या मदतीने सुरुवातीपासून दादर रेल्वे स्थानकावरील खून प्रकरणाचा उलगडा होऊ लागला. या प्रकरणी पुढे अनेक साइन लँग्वेजची एक्सपर्टची देखील मदत घेतली होती. या प्रकरणामध्ये सातपुते यांचे आणि मुलाचे सर्वच कौतुक झाले. यामध्ये मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांनी म्हटले की पोलीस हवालदार rajesh satpute यांनी क्षणाचाही विलंब न करता स्वतःचा मुलगा मूकबधीर आहे, त्याच्या सांकेतिक भाषेमुळे मदत होऊ शकते हा विचार करून त्यांची मदत घेतली. रात्री दोन वाजता आपल्या झोपलेल्या मुलाला उठवले, त्याला बोलवून सांकेतिक भाषेच्या मदतीने गंभीर गुन्ह्याच्या अवघ्या चार तासात उघडकीस आला. हे केवळ गौरवच्या बहुमोल पाठिंब्याने व निस्वार्थी प्रयत्नांनी शक्य झाले. हा प्रसंग कर्तव्याच्या पलीकडचा असून धैर्य आणि चिकाटीचा प्रभाव अधोरेखित करतो. पोलीस हवालदार rajesh satpute व त्यांचा मुलगा गौरव यांनी गुन्हा तपासासाठी जी मदत केली हे मुंबई पोलिसांच्या अखंड समर्पणाचे उदाहरण आहे. या संपूर्ण घडलेल्या गोष्टीबद्दल तुमचं मत काय आहे? तुमचे दोन शब्द आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.